माझं कॉलेज संपल्यानंतर जवळपास 2 वर्षांनी काल मी मूव्ही बघायला गेले होते, कारण पुण्यात आल्यापासून तर कधी मूव्हीला जायला वेळच नाही मिळाला. वेळ असो नसो, पण धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज हा मूव्ही बघायचाच असं ठरवलं होतं. त्यासाठी आम्ही क्लासेस सुटल्यावरती रात्री 10च्या शोचं तिकीट बुक केलं आणि थेट पोहोचलो अभिरुची सिटी प्राईडला. आम्ही जायच्या आधीच मूव्ही सुरू झाला होता, पण मूव्हीमधला एक एक सीन बघून अक्षरशः अंगावर शहारेच येत होते. आम्हाला वाटलेलं आवाजाने बबडी घाबरेल, पण जेव्हा जेव्हा महाराज दिसतील तेव्हा तेव्हा ती तर टाळ्याच वाजवत होती. इंटरवल झाल्यावर थोडं बाहेर जाऊन आलो तर बबडीने पॉपकॉर्न मागून घेतले. मला तर त्याला हात पण लावू देईना. मग कसं बसं तिच्यातले चार पॉपकॉर्न घेऊन मी साईडला बसले. पण मूव्ही सुरू झाल्यावर मात्र बबडी डोळ्याची पापणीसुद्धा हलवत नव्हती, कारण खरंच मूव्हीच तसा होता. पण मूव्हीचा शेवट मात्र फारच हृदयद्रावक होता. अख्खं थिएटर तर भावूक झालं होतं. रात्रीचे 1 वाजलेले तरी डोळ्यात झोप नव्हती, तर केवळ महाराजांची प्रतिमाच उभी राहत होती.